लाडक्या बहिणींची चिंता वाढली. या महिलांना एकवीसशे रुपये मिळणार नाही. योजना बंद होणार. आज सकाळी आली मोठी बातमी ज्यामुळे आता लाडक्या बहीण योजनेच्या या लाभार्थी महिलांना एकवीसशे रुपये मिळणार नाही. लाडक्या बहिणींचं टेन्शन वाढवणारी बातमी आलेली आहे. संपूर्ण सविस्तर आपण जाणून घेणार आहोत. पहा लाडक्या बहिणी या अशा लाडक्या बहिणी आहेत की ज्यांना एकवीसशे रुपये आता मिळणार नाही. त्यातच सकाळी टीव्ही नाईन मराठीवर या ठिकाणी एक बातमी आली ज्यामध्ये सांगण्यात आलंय की लाडक्या बहिणींचं टेन्शन त्या ठिकाणी वाढणार आहे. कारण की आता योजना जी आहे तर ती योजना बंद करण्याचा जो आहे तो विचार सुरू आहे. मुख्यमंत्री एकना एकनाथ शिंदे त्याचबरोबर अजितदादा पवार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली लाडकी बहीण योजना सुरू झाली. पाच हप्ते वाटण्यात आले आणि सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना मोठी ओवाळणी देण्यात आली. लाडक्या बहिणींनी देखील त्यांना रिटर्न गिफ्ट म्हणून मतदानाचं त्या जबरदस्त रीतीनं त्या ठिकाणी एक बक्षीस दिलं. आणि कधी नव्हे ते एवढं इतिहासात पहिल्यांदा मोठ्या लीडसह भाजप मित्रपक्षांचं सरकार त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये स्थापन झालं. आणि आता माहिती मिळत आहे की सरकारने घेतला आहे युटर्न आता योजना होणार बंद. प्रचंड महिलांमध्ये टेन्शन वाढले. महिलांना एकवीसशे रुपये आता मिळणार नाही. योजना बंद होणार अशा चर्चा आता होताना दिसत आहे. पण दुसरा महत्त्वाचा जो विषय याच्यामध्ये आहे की खरंच योजना बंद होणार का? तर याविषयी देखील सविस्तर क्लिअर सांगण्यात आलेलं आहे. आता यामध्ये असंही क्लिअर झालंय की योजना जरी जरी सुरू राहिली तरी निकष बदलणार आहेत. हो निकष म्हणजे योजनेच्या ज्या अटी होत्या नियम शर्ती होत्या तर त्या होणार आहेत चेंज आणि त्या निकष बदलल्यामुळे भरपूर महिलांना फटका बसणार. अगदी लाखो महिला ज्या आहेत तर त्या योजनेबाहेर होणार. त्यांचे हप्ते तर बंद होणारच पण त्याचबरोबर त्यांच्याकडून मागची वसुली देखील होणार आहे. नवीन निकष कोणते? नवीन अटी कोणत्या? सगळ्यात महत्त्वाचा विषय जर टेन्शन वाढवणारी बातमी योजना बंद होणार का? सरकारने युटर्न घेतलेला आहे का? तर या संदर्भात अतिशय संवेदनशील आणि अतिशय महत्वाची अपडेट आज व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. सोबतच योजना सुरू राहिली तर सहाव्या हप्त्याविषयी देखील एक जाहीरपणे एक स्पष्ट वक्तव्य त्या ठिकाणी झालेलं आहे ज्यामध्ये सांगण्यात आलं आहे की सहाव्या हप्त्याची तारीख काय असू शकते तर याविषयी देखील क्लिअर कट माहिती बँक खात्याच्या संदर्भात देखील क्लिअर माहिती आज आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अक्षरशः लक्षपूर्वक ऐकत राहा ऐकत राहा. थोडस काम असेल तर बाजूला ठेवा पण तुमचा व्हिडिओ अतिशय छोटा आहे. तुमच्या दोन मिनिटं जे आहे ते या व्हिडिओसाठी द्यायची विनंती आम्ही तुम्हाला करत आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत स्किप न करता पहा. जास्तीत जास्त माता बहिणी मैत्रिणींना हा व्हिडिओ तुमच्या ग्रुपमध्ये शेअर करायला नक्की विसरू नका. कारण की व्हिडिओमध्ये चार अतिशय महत्त्वाच्या ज्या शंका आहेत चर्चा आहेत त्यावर आज आपण क्लिअर सांगणार आहोत. ज्यामुळे जी चर्चा महाराष्ट्रावर सुरू झाली आज सकाळपासून योजना बंद होते कोणत्या महिलांना एकवीसशे मिळणार नाही काय नियम चेंज होणार आहेत सहावा हप्ता कधी मिळणार आहे बँक खात्याच्या विषयी काय क्लिअर कट सूचना आलेली आहे ते तुम्हाला समजून घ्यावंच लागेल. अन्यथा जसं मागच्या हप्ते यायला तुम्हाला उशीर झाला, तुमच्या मैत्रिणीला झाला असेल, तुमच्या आईला बहिणीला झाला असेल, तर त्या उशीर तुम्हाला होणार नाही, त्याविषयीची क्लिअर माहिती. तर चला तर मग सुरू करूयात हा व्हिडिओ. पण सुरू करण्याआधी तुम्हाला एक आमची विनंती आहे की व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून बोलत आहात ते देखील आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आता पहा, पहिली जी अपडेट आहे यामधली ती घेऊयात की आता या महिलांना मिळणार नाही एकवीसशे रुपये, कारण काय जाणून घेऊयात सविस्तर. तर आता पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुपरहिट ठरली. विधानसभा निवडणुकीआधी महायुती सरकारने पंधराशे रुपये देण्याची घोषणा केली. मग आता शंका उठली आहे की योजना बंद होणार का, कोणत्या महिलांना एकवीसशे मिळणार नाही? तर आता असं सांगण्यात आलेलं आहे की ज्या अशा काही महिला आहेत की ज्यांना या योजनेचा जो पुढचा हप्ता आहे त्याचे पैसे मिळणार नाही असं सांगण्यात आलंय. मीडिया रिपोर्टनुसार लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची तारीख होती पंधरा ऑक्टोबर. आता पंधरा ऑक्टोबर नंतर ज्या ज्या आसपास ज्या महिलांनी त्या ठिकाणी अर्ज केला त्या महिलांच्या अर्जाची छाननी बाकी होती. आता पहा कोणत्या महिलांना पैसे मिळणार नाही ते एकदा पाहू. त्यानंतर योजना बंद होणार आहे की नाही, काय निकष बदलणार आहेत याविषयी क्लिअर कट माहिती घेऊया. बँक खातं आणि अपात्र महिलांच्या विषयी. आता काय होतं की बऱ्याचशा महिलांनी नंतर फॉर्म भरले, त्या अर्जामध्ये भरपूर त्रुटी आहेत. म्हणजे अर्जाची छाननी मधल्या काळात बंद केली होती, आता ती छाननी होणार आहे आणि त्या छाननीमध्ये जर त्रुटी आढळल्या तर महिलांचे एकवीसशे रुपये बंद होऊ शकतात. आता सगळ्यात मोठी अडचण अशा काही महिलांना होणार आहे की त्यांचे हप्ते तर बंद होतीलच, पण त्यांचे आधीचे पैसे देखील वसूल होतील. त्या महिलांसाठी खूप मोठी तातडीची सूचना. आता लक्षात घ्या, तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओच्या खाली कमेंट करायचं आहे सगळ्यात आधी की तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून बोलत आहात आणि तुम्हाला आतापर्यंत किती पैसे आले. आता पहा, सगळ्यात महत्त्वाचा जो विषय होता की योजना सुरू राहील की बंद राहील. आता पहा, योजना सुरूच राहणार, निकष बदलण्याची शक्यता. आता त्यानंतर दुसरं, आता काय निकष बदलतील पहा, नियम बदलणार आहेत, तुम्ही त्या नियमात बसता आहात की नाही, जर नियमात बसले तरच पैसे येतील. त्यामुळे हे दोनच नियम तुम्ही लक्षपूर्वक ऐकून घ्या. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की कोणत्या महिलांना एकवीसशे येणार नाही, पंधराशेच येतील, कोणत्या महिलांचे बँक खाते रद्द होतील आणि कोणत्या महिलांकडून पैसे डायरेक्ट वसूल केले जाणार आहे. आता पहा, राज्यात भाजप महायुतीचा अभूतपूर्व विजय झाला, लाडक्या बहिणींना त्याचं श्रेय दिलं. आता ज्यामध्ये पहा निकष बदलले जाणार. आता महाविकास आघाडी म्हटली होती की महाविकास आघाडी जे आहे, विरोधी पक्ष आहे, ते म्हटले होते की महायुती जर सत्तेत आली तर योजना बंद करणार, असा प्रचार महाविकास आघाडीकडून निवडणुकीच्या वेळेस करण्यात आला होता. पण महायुती सरकारने क्लिअर सांगितलं की आम्ही ही योजना सुरूच ठेवणार आहे, फक्त याच्यामध्ये बदल करण्याची शक्यता आहे. आता कोणते बदल होतील, पण त्याआधी महिलांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी की योजना सुरूच राहणार. पण मग कोणत्या महिलांना एकवीसशे मिळणार नाही, तर ज्याच्या जे नियम बदलणार, कोणते नियम बदलतील, निकष बदलतील.
तर याची महिलांमध्ये चिंता वाढू लागली. आता पहा राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी शिस्त लावण्याच्या धोरणाअंतर्गत या योजनेमध्ये बदल केले जाणार आहेत असं सूत्रांनी सांगितलं अशी माहिती पुढारीमध्ये छापून आली आता पहा दरम्यान लाडकी बहीण योजना महाराष्ट्र सरकारने अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी घोषित केली. एक जुलै पासून योजनेचे अर्ज मागवण्यात आले. महाराष्ट्रातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल आर्थिक सहाय्य देणे हे योजनेचं उद्दिष्ट होतं. आता पहा अठरा ते साठ वर्ष पासष्ट वर्ष वयोगटातील महिला याचा लाभ घेऊ शकतात. तर आता पण झालं काय त्या गडबडीमध्ये अति श्रीमंत महिला उच्च मध्यमवर्गीय महिला त्याचबरोबर ज्या महिलांची परिस्थिती चांगली असताना देखील त्यांनी त्या ठिकाणी याचा लाभ घेतला. मग आता काय होणार? तर त्यासाठी तुम्ही पहा अर्ज भरत असताना तुम्ही एक हमीपत्र त्या ठिकाणी दिलं होतं. आता पहा हमीपत्रावरच्या अटी पहा. त्या अटी बदलणार नाही त्या अटीनुसार तुम्ही जर हे काम जर केलेलं चुकलं असेल तर तुमच्याकडून होतील पैसे वसूल. आता पहा त्या अर्जाचा अर्ज हमीपत्र जे होतं पहा ते तुम्ही दिले असेल. भले तुम्ही फॉर्म ऑनलाईन भरला ऑफलाईन भरला पण हमीपत्र प्रत्येक महिलेला दिलं होतं. आता हमीपत्र लक्षपूर्वक पाहत राहा कारण की हमीपत्रामध्ये जर गडबड झाली आहे ज्यामुळे महिलांचे पैसे वसूल तुमचे पैसे कदाचित बंद होऊ शकतात मागचे पैसे कदाचित तुमच्याकडून मागवून घेतले जाऊ शकतात. आता पहा अर्ज हमीपत्र इथे लिहिलं होतं मी घोषित करते की हे टिकमार्क अशी खून करा असं म्हटलं होतं. पहिला मुद्दा याचा असा होता की तुम्ही माझ्या कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा अधिक नाही. तुम्ही टिक केलं असेल की आमचं घराचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा नाही जास्त नाही. आता पहा हे एकदा आपण वाचूयात आणि लगेच काय प्रॉब्लेम होणार आहे ते सांगता. तर माझ्या उत्पन्नाचं प्रमाणपत्र नसल्यामुळे मला पिवळे केशरी रेशन कार्ड सूट देण्यात यावी. मी माझ्या कुटुंबातील सदस्य कर्मचारी सरकारी विभागात कामाला नाहीये. दुसऱ्या बाह्य यंत्रणेद्वारे जे काही घरामध्ये हे नाहीये. त्याचबरोबर आता हा महत्त्वाचा मुद्दा पहा. मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या ज्या योजना आहेत पंधराशे पेक्षा किंवा त्यापेक्षा अधिक योजनेचा लाभ घेतला नाही. माझ्या कुटुंबात कोणी आमदार खासदार नाही माझी आजी. माझ्या कुटुंबात कोणी भारत सरकारचं जे आहे कोणी संचालक सदस्य नाही. माझ्या कुटुंबाच्या नावावर चारचाकी वाहन ट्रॅक्टर ओढणी नोकरी नाहीये. माझ्या कुटुंबात एकापेक्षा जास्त अविवाहित महिलेने या योजनेचा लाभ घेतला नाही. आता लक्षात घ्या हमी पत्रामध्ये ज्या अटी होत्या त्या अटी सगळ्या तुम्ही टिक करून ओके आहे असं दिलं होतं. पण लक्षात घ्या बऱ्याचशा महिला असं आहे की घराचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असू शकतं. त्या घरामध्ये आयकर भरणारा व्यक्ती असू शकतो. त्याचबरोबर कोणी सरकारी कर्मचारी असू शकतो किंवा घरामध्ये फोर व्हीलर देखील त्या ठिकाणी असू शकते ट्रॅक्टर सोडून. तर या ज्या गोष्टी आहेत हे जे नियम आहेत तर हे नियम त्या ठिकाणी आता व्यवस्थित बघितले जातील हे निकष त्या ठिकाणी लावले जातील या गोष्टी पूर्ण पडताळणी केली जाईल. आणि त्यामध्ये जर काही महिलांचा जर प्रॉब्लेम आढळला कारण की महिलांना सरसकट साडेसात हजार रुपये आधी देण्यात आले पण पहा आता अर्जाची पुनर्पडताळणी होत आहे. पुनर्पडताळणी झाली मग जर तुमच्या घराचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर निघलं.
किंवा तुमच्या घरात फोर व्हीलर निघाली किंवा तुमच्या घरामध्ये त्या ठिकाणी सरकारी कर्मचारी किंवा टॅक्स पेयर जर त्या ठिकाणी निघाला तर ज्यामध्ये एक अडचण होऊ शकते. मग आता नेमकं काय बदलणार? आता पहा योजनेमध्ये काय बदलणार? तर सरकारने सांगितलं की निकष बदलू शकतात. निकष बदलू शकतात. पण काय निकष बदलतील? तर पहिली गोष्ट की सरकारवरचा जो आर्थिक बोजा जो आहे तर त्यामध्ये नियंत्रण येण्यासाठी असे सांगण्यात येत आहे सूत्रांकडून. म्हणजे अशी क्लिअर घोषणा नाही झाली पण सूत्रांकडून सांगण्यात येते की आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी शिस्त लावण्याचं जे धोरण असतं त्या योजनेअंतर्गत योजनेत बदल केले जाणार आहेत. आणि त्याचबरोबर ज्यामध्ये असं केलं जाऊ शकतं की एका घरामध्ये दोनच महिला ज्या आहेत एका घरामध्ये दोनच महिलांसाठी त्या ठिकाणी योजना सुरू राहण्याची त्या ठिकाणी विचार यामध्ये होऊ शकतो. म्हणजे दोन महिला जास्तीत जास्त. आता पूर्वी कसं होतं, दोन विवाहित आणि एक अविवाहित अशा पद्धतीने करण्यात येणार होतं. तर कदाचित आता महिलांची संख्या घटून दोन करण्यात येईल. त्याचबरोबर महिलांची पुन्हा तपासणी फेर तपासणी केली जाईल. ज्यामध्ये हमीपत्र भरणारे जे अटी आहे तर त्याला त्याला तुम्ही जर पात्र नसाल तुम्ही त्या ठिकाणी त्यांना अटी तुम्ही नसताना देखील त्याला ओके केलं असेल तर तरी देखील पडताळणीमध्ये ते सापडू शकतं. घरात कोणी सरकारी कर्मचारी असेल तर यामध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो. तर ही अशी अपडेट होती. पण सगळ्यात महत्वाचं याच्यामध्ये निघून असं आलंय की योजना बंद होत नाही पण निकष बदलणार पुनर्पडताळणी होणार व्यवस्थित अर्जांची छाननी होणार आणि त्यानुसार तुम्हाला पुढचा लाभ जो भेटणार आहे की नाही यावरनं ते ठरणार आहे. तर नक्कीच अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून बोलत आहात तुम्ही कुठल्या बँकेचं खातं उघडलेलं आहे आणि तुम्ही तुम्हाला आतापर्यंत किती पैसे आले आणि तुम्ही अटी शर्ती पूर्ण करतात का? तर हे देखील कमेंटच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. धन्यवाद.